तर नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आपण चाललोय पुण्याला चाललोय भाई, कॉल आहे आपल्या भावांना. बघू शकता सगळे बॅग पॅक करतात हा का. आपले शुभम भाऊ, हे आमचा मामा आहे,
पुण्याला चाललोय. Band पथक. लोचन इकडे पुण्याला बोलवलंय.
म्हणजे आमचा भाऊच आहे तो, लोचन वानवडेकर आणि राहुल तो. तर त्याच्या मामाची हळद आणि लग्न वाजवायला चाललोय. पुण्यावरनं मुंबईला ऑर्डर, मुंबईला नाही सिंधुदुर्गवरनं पुण्याला ऑर्डर आहे.
सिंधुदुर्ग.
तर आता जास्त शूट घेणार नाही मी, कारण का एवढं शूट घेतलं तर ब्लॉग. आता बघू ST आहे कितीची आहे, 7:30, 7:15 का 7:30ची ST आहे. ती आल्यावर डायरेक्ट कणकवली स्टेशन, तिकडनं मुंबई, मुंबईवरनं पुणा. काय
ठाण्यात पण शूट घेणार असते.
हे आपले भाऊ लोक आहेत. कृष्णा हे बघू शकताय, एक दोन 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 स्वेटर घातले.
अरे
हा बघा हा स्वेटर आणि त्याच्या आतमध्ये एक अजून एक.
पुढे आहे.
भाई फुल सेफ्टी.
फुल थंडी आहे गावाला.
थंडी खूप आहे बघू शकता. आता सकाळी सकाळीच आग पेटवून बसलोय. तर फायनली मित्रांनो ट्रेन मध्ये बसलोय आणि जागा भेटली आहे आपल्याला. काय आणि सगळे पैसे तर आमचे तिकिटीलाच गेले. किती हजार, 1800 रुपये, 8 जणांचे 1800 रुपये.
200 उरले, आता जाताना वडापाव खातो.
200 रुपये उरले, त्याचा वडापाव खाणार. तरी जास्त तरी केदार नाही, केदार हा बघा भाई विंडो सीट.
पाचशाला जागा भेटली आहे.
जास्त शूट घेणार नाही मी, कारण का डायरेक्ट आता तुम्हाला पुण्याला गेल्यावरच भेटतो, कारण का चार्जिंग पण नाही मोबाईलला आणि खूप मोठा होईल ब्लॉग. तर चला
A few moments later.
मित्रांनो आता थोडं एंटरटेनमेंट करतो जरा. भाऊ आपला वाजवतोय कीबोर्ड आणि भाई काटा बिटा पण आणल्यात आपल्या भावांनी.
ते नाका देऊन दे ना ताशा का, माका ताशाक दे ना दोन, एकच बेस वाजव, ह्यानी वाजवतो मी.
उलटे वाजव.
काजी गुंबाडा देऊ.
आई माऊलीचा उदो उदो.
याच्यावर आवाज येईल ना या.
कापताना बोट चोरीनं वाचवली, कस गाला कापताना बोट चोरीनं वाजवली, हाताला चटका लागला तरी मी काढाई तापवली. तुमच्यासाठी स्पेशल गौरव बाय मी लोचन, थोडं तरी सांगाल का ना पाहुणा जेवला काय पाहुणा, जेवला काय पाहुणा, जेवला काय,
काय काय लावलं?
जेवला काय.
नीट आवाज जात नाही.
एक कॉलेज की नूर नहीं मेरे कॉलेज की एक लड़की है.
दाखवा दाखवा
स्टॅच्यू हा असे नाचा ना.
असे दाखवा, असे दाखवा.
चला बाय बाय. येवा नंतर वडापाव आणून देवा आमका.
अरे तू
काय घ्या आजी? जाऊया पायी पायी लाड लाड करून मला नेलं शिर्डीला, बाई नेलं शिर्डीला, नेलं शिर्डीला, नेलं शिर्डीला.
5 hours later.
मित्रांनो फायनली पुण्याला पोहोचलोय, म्हणजे काल रात्रीच पोहोचलोय. भाई लोचन भाऊ घ्यायला आलेला आपल्याला, रात्रीचे 2-3 वाजलेले वाटतं.
2:30 वाजता आम्ही झोपलेलो.
मी जास्त काही शूट घेतलं नाही कारण का खूप म्हणजे जागरण होतं. आणि लोचन भाऊने काल जेवण बिवण रात्रीचे 3 वाजता भाई सोय केली आहे का, धन्यवाद लोचन भाऊ.
3 वाजता.
आणि आपले 2 भाऊ तर अजून झोपलेच आहेत, हा संदेश आणि इकडे शुभम, दोघं अजून झोपलेत, अर्धे तर फ्रेश झालेत. भाई ना जरा बघू शकता हल्दीचा माहोल आहे आज. मित्रांनो आताच नाश्ता वगैरे करून झालाय. भाई कांदे पोहे नाश्त्याला होते, तर भाई लोचन भाई हेवी ड्रायव्हर आम्हाला घेऊन चाललाय कुठेतरी फिरायला.
आणि
लोचन कुठे घेऊन चाललाय हे बघा
हे कोण भेटलेत बघा, छापरी लोक, छोड छोड के घूमने
साई. मित्रांनो आता जेवण वगैरे झालंय, तर भाऊ आपले सगळे झोपतायत, बघू शकता भाई फुल रेडी पोझिशन.
घे ना.
काय रोशन,
काय बोलतो भाऊ, कसा आहे?
सगळे लो रेडी पोझिशन मध्ये जागरणाचे.
लगेच जाऊन
जियान आमचा जियान
कशाला यार झोप मोड केली?
अरे यो.
कशाला यार झोप मग.
5 hours later.
आपले आता भाऊ लोक सेटअप लावत आहे, पटापट घ्या, चल लवकर. ए बाबा लाव ना पटापट. अरे आपला जियान आहे, जियान चल पटापट घे.
कचकच कांदा पिठाऊन बेबी.
चल लोचल भाई लवकर. तू कोण आहे मग?
काय बोलतो भाऊ, आपण ताशा मॅन आहे.
ताशा मॅन, ताशा मॅन है. क्या बात कही आपने, बहुत बढ़िया बहुत बढ़िया.
Darshan भाऊ, स्टँड बिंड खोला ना लवकर, सामान विमान लावायचं आपल्याला.
भाई आता वाजवणार आहे, हळद गाजवणार आहे, डेंजर.
गाजवायची तर आहेच.
आपल्या भावांची चालू आहे.
भावानं बघा, हे आपली पोरं आता सेटअप करणार आहेत सर्व.
हा येस निखिल, लवकर स्टँड बिंड लाव ना भाऊ. शुभम जोशी, शुभम जोशी.
आपले भाई सगळे भाऊ खूप दिवसानंतर भेटले,
थोड्याच वेळाने आपल्या पोरांचा सर्व सेटअप होणार आहे इथं.
हा, आता उद्या आणि आज राडा आहे पूर्ण.
हळदीला भेटलेत खूप भाऊ, म्हणजे खूप दिवसानंतर भेटले. उद्या लग्न आहे.
येणार येणार, लवकरच येणार ब्लॉग बिग. हे बघा, सगळं सामान आता लावायचं बाकी आहे. तुम्ही काय बोलणार आज हळद आहे तर?
काय नाही रे, आमचा विषय चालू आहे.
तुम्ही काय
तो चलिए शुरू करते हैं।
मित्रांनो, आताच वाजून झालंय. मी काय शूट घेतला नाही भाई, खूप मेमरी फुल होती. काय भाई, कसं वाजलं?
मस्त वाजलं, कडक एकदम.
भाई, पार्टीवाल्यांना पण आवडलंय.
अरे बोल. या ठिकाणी आपण पाहतो की ड्रमर बॉय ड्रम पॅक करत आहेत आणि पॅक झालेला आहे.
या प्रकारे ते पुण्यात वाजवायला आले होते. खूप छान,
खूप छान वाजवलं त्यांनी. अशा प्रकारे त्यांनी खूप छान वाजवलेलं आहे.
सबस्क्राईब
खूप छान वाजवलं आहे, आम्हाला खूप आवडलेला आहे.
एकदम फॉलो करा भाऊला.
शेअर करा, सबस्क्राईब करा आणि
फॉलो करा.
Darshan Banjo के आगे कोई बोल सकता है क्या?
अरे वा!
Darshan Banjo.
हे आपले भाऊ लोक आहेत, पुण्यातलेच आहेत.
आता जेवायला बसूया, सगळ्यांनी बसूया.
ओ वा.
करा पॅकअप.
चला तर आता सामान काढून घेतो, जेवायची तयारी चालू आहे इथे.
सामान काढ. हे darshan, सर्व सामान काढ. हे darshan, काटे जमा कर सर्व.
हाय गाई, तुमचे
चला हे पॅकअप. पॅकअप.
तसा बरं आता.
Good bye. Pack up झालाय, आता डायरेक्ट उद्या लग्नाला.
लाइक और शेयर ठोक दीजिए महाकाल का। दबा के लाइक और शेयर ठोक दीजिए। 5000 लौटे दिख जाना चाहिए। ये 4000 के लिए मैं यहाँ पे नहीं खड़ा हूँ।